तसा त्यांनी तो प्रकार केला होता. कशाला म्हणजे पंगत मध्ये डुक्कर सोडायचं काम केलं आणि लीड कमी करून टाकला त्यांनी.
त्याच्यामुळे लीड कमी.
खडसे साहेबांनी मध्यंतरी, आता ते कुठल्या पक्षात आहेत मला असं कळलं की ते दिल्लीला सुद्धा गेले.
हम्म.
बेगाने के शादी में अब्दुल्ला दिवाना असा प्रकार तो दिसतोय. त्यांना कोणी बोलवलं, सासरा म्हणून कदाचित बोलवलं असेल तर नक्की त्यांचा जायचा अधिकार, परंतु त्यांना कुठल्या पक्षाने बोलवलंय असं काही मला वाटत नाही. आणि मध्येच त्यांनी लोकसभेच्या निवडणुकीला असं सांगितलं की मी भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश करणार आहे आणि माझं बोलणं झालेलं आहे, प्रवेश काही झालेला नाही अजून. ते कदाचित तसं बोलले नसते तर रक्षाताईंचा लाख मतांनी त्या ठिकाणी अजून लीड वाढला असता, आमच्या स्मिता वाघांचा एक लाख मतांनी त्या ठिकाणी लीड वाढला असता. आमची हात जोडून विनंती त्यांना असणार आहे की विधानसभेच्या वेळी असं काही बोलू नका. आम्हाला अंदाज आहे की जरी आज रक्षाताई या केंद्रीय स्तरावरती त्यांच्यापेक्षा चांगलं काम करून त्यांना मंत्रा मंत्रिमंडळामध्ये स्थान मिळालेलं आहे, तर येणाऱ्या विधानसभेमध्ये परत लेखी करता वेगळं स्टेटमेंट करायला तुम्ही सुरुवात कराल, तीच तुमची योग्य दिशा असेल, नाहीतर आमची अजून मतं कमी होतील.
थांब. आता पण उत्तर महाराष्ट्रामध्ये खडसेंनी भाजपमध्ये जाण्याचा निर्णय घेतला, त्याच्यामुळे जास्त मतं मिळाले असं बोललं जात आहे. रक्षा खडसे त्याच्यामुळेच निवडून आला असं पण सांगितलं जात आहे. तर तुम्ही हे कॅल्क्युलेशन कसं करताय?
मला माहिती आहे ना कोणाची प्रतिमा काय आहे, मी तीस वर्षापासून या ठिकाणी बघतोय, त्याच्यामुळे कोणाची प्रतिमा काय आहे. एखादा व्यक्ती आपल्याकडे आल्यानंतर ते घर भरल्यासारखं वाटतं, पण एखादा नाठाड माणूस जर का आपल्या घरात आला तर ते घर घरातले लोक घर सोडून जायला बघायला लागतात. म्हणून ज्या पद्धतीने कॅम्पेनिंग आमच्या पक्षाचं चाललं होतं, महायुतीचं चाललं होतं, महायुतीमधल्या प्रत्येक घटकाचं चाललं होतं, त्या कॅम्पेनिंगमध्ये याच्यामध्ये आपल्या आमच्याकडे आपल्याकडे असं म्हटलं जातं, खीरमध्ये मुया घाला ना काम, तसा त्यांनी तो प्रकार केला होता. कशाला म्हणजे पंगत मध्ये डुक्कर सोडायचं काम केलं आणि लीड कमी करून टाकला त्यांनी.
त्याच्यामुळे लीड कमी झाला असं म्हणायचं तुम्हाला थोडं.
माझं स्पष्ट मत आहे की त्याच्यामुळेच लीड कमी झाला.
मग ह्याच गोष्टीमुळे दादा, जसं की तुम्ही म्हटलं आता की काही लोक त्यांच्या येण्याने बाहेर पडायच्या तयारीत आहे, तर त्यांच्यामुळे त्या गोष्टीमुळे त्यांचा भाजपचा पक्षप्रवेश थांबला आहे का?
नाही, मी मुळात मुळात हे वाक्य याच्याकरता बोललो की त्यांचं म्हणणं असं मध्यंतरी असं होतं की भारतीय जनता पार्टीलाच ते आता तत्वज्ञान शिकवायला लागलेले होते.
हम्म, हम्म.
भारतीय जनता पार्टीला तत्वज्ञान असं शिकवलं त्यांनी मधल्या काळामध्ये की राष्ट्रवादी काँग्रेस आणि शिवसेना फोडण्याचं काम देवेंद्र फडणवीस साहेबांनी केलं आणि म्हणून महाराष्ट्रामध्ये हे वातावरण तयार झालं, असं एक त्यांनी कल्पनाशक्ती मोठी लावलेली होती. आता सून कदाचित इकडे मंत्री झाली त्याच्यामुळे कदाचित त्यांची भाषा बदलू शकते.
आता ते जर का तसं लॉजिक लावू शकतात, त्यांना कोणी सांगितलं असं लॉजिक लावायला? तर वस्तुस्थिती तर ही होती की तुम्ही या ठिकाणी भारतीय जनता पार्टीमध्ये मी जबरदस्ती घुसतोय हे स्वयंघोषित घुस घुसणारा कार्यकर्ता म्हणून जी तुम्ही भूमिका निभावली ती लोकांना आवडली नाही आणि लोकांनी त्याच्यामुळे लाख मतं आमचे कमी झालेले.
भाजपवर टीका केली दादा म्हणून त्यांचा पक्षप्रवेश रखडला आहे का मग आता तुमच्यापर्यंत काय माहिती आहे?
हा
भाजपवर टीका केली त्यांनी म्हणून पक्षप्रवेश रखडला का त्यांनी?
नाही, ते भारतीय जनता पार्टीच्या नेत्यांना माहिती. खरोखर पक्ष गल्ली दिल्लीत चर्चा झाली पण गल्लीत काही अजून त्याच्याविषयी अशी चर्चा झाली नाही किंवा माहिती नाहीये. ते भारतीय जनता पार्टीने त्यांना घ्यावं नाही घ्यावं तो त्यांचा प्रश्न आहे. पण युतीमध्ये दोन पक्ष फोडून मग आपलं नुकसान होत असेल असं जर का त्यांचं म्हणणं असेल तर काही लोकांना पक्षात घेऊ नये असा सल्ला आमचा युती म्हणून काही नेत्यांना असणार.
भाजप
जरा
आज ते
भाजपने जर त्यांना सामावून घेतलं तर त्यांच्यासोबत काम करणार का?
ए आता महायुतीमध्ये समजा जर का काही लोक आपल्याला नसतील आवडत तरी सुद्धा काम करायची वेळ आली तर करावंच लागतं. त्यांचं स्वागत नक्की करू आम्ही. पण मी जे म्हटलं की पंगत मध्ये डुक्कर सोडण्याचं काम केलं तर त्यांना विरोध सुद्धा आमच्याकडनं होईल.
कार्यकर्ते म्हणून स्वागत करणार का नेते म्हणून?
ते कार्यकर्तेच राहतील. ते पहिल्यांदा त्यांचा पक्ष बदलला ना आता. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये मीच त्यांना घेऊन गेलो होतो, आमदार बनवण्याकरता सुद्धा मीच प्रयत्न केलेले होते. त्याच्यानंतर ते आमदारही झाले. आता बारा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये आता पवार साहेबांबरोबर राहण्यासाठी भूमिका त्यांनीच निभावली. त्याच्यानंतर आता परत भारतीय जनता पार्टीमध्ये जाण्याचं जर का त्यांची भूमिका असेल ते आमदार म्हणून थोडी जातील, कार्यकर्ता म्हणून जाऊ शकतात.
दादा असं म्हणतो, बारामतीमध्ये आज एक नवीन दादांचे बॅनर झळकलेले आहेत. युगेंद्र पवार जे आहेत त्यांचे बॅनर झळकलेले आहेत, ते आता नवीन दादा आहेत असं म्हटलं जात आहे बारामती.
आता या योगेंद्र दादांना मी सुद्धा बघितलेलं नाही अजूनपर्यंत. हे योगेंद्र दादा कोण आहेत? असे निवडणुकीमध्ये पावसाळ्यामध्ये जशा छत्र्या उगवत असतात तशा ह्या छत्र्या तात्पुरत्या स्वरूपामध्ये येत असतात. या पावसाळ्यातल्या छत्र्या आहेत. जसा पावसाळा पुढे सप्टेंबर नंतर कमी व्हायला लागेल, ला व्हायला सुरुवात होईल, तसं या छत्र्या त्याच्या त्याच्या संपणार सुद्धा आहेत. या पावसाळ्यातल्या छत्र्या आहेत, तात्पुरत्या स्वरूपात दिसतील, नंतरच्या काळात तुम्हाला कुठेही दिसणार नाही.
आता जळगाव जिल्ह्यामध्ये तीन मंत्रिपदं होती, आता एक मंत्रिपदाची भर पडते आहे. रक्षा खडसेंना कॅबिनेट मंत्रिपद दिलं जाणार आहे असं सांगितलं जात आहे, ते शपथ सुद्धा घेणार आहे. कसं पाहताय?
नाही, मला सर्वात जास्त आनंद झाला की तिसऱ्यांदा रक्षाताई खडसे ज्यावेळेला लोकसभेमध्ये निवडून गेल्या आणि आज मंत्रिमंडळामध्ये त्यांची शपथविधी होतोय. जळगाव जिल्हा हा मंत्र्यांनी भरलेला आता जिल्हा व्हायला लागला. राष्ट्रवादीचेही मंत्री, राष्ट्रवादीचाही मंत्री, शिवसेनेचाही मंत्री, भाजपचाही मंत्री, परत आता केंद्राचाही मंत्री. त्यामुळे या जिल्ह्यातल्या विकासामध्ये या चौघ मंत्र्यांना एकत्र येऊन आपल्या जिल्ह्याचा विकास साधणं हे सोपं होऊ शकतं. म्हणून खूप खूप त्यांचं अभिनंदन, त्यांना खूप खूप शुभेच्छा. नाही, ते इलेक्शनच्या पिरियडमध्ये लोकसभेमध्ये त्यांनी का भूमिका मांडली कारण ते पक्षनिष्ठेच्या गोष्टी खूप
लाईट वाढवा.
खाली करा माईक.
करतात आणि पक्षनिष्ठेच्या गोष्टी करत असताना एखाद्या पक्षामधनं आपली भूमिका या पक्षातून त्या पक्षामध्ये कुठलाही प्रवेश न होता न होता सुद्धा जर का शिफ्ट झालेली असेल, ती ती भूमिका का मांडलेली होती ती त्यांना भगवंताला आणि त्यांना दोघांनाच माहिती असणार आहे. आम्हाला पूर्ण कॉन्फिडन्स होता की आमच्या महायुतीतले दोन्ही खा- उमेदवार हे खासदार म्हणून जातील. ते आले असते तरी जाणार होते, ते नसते आले तरी सुद्धा जाणार होते. फक्त आमचा लीड त्यांच्यामुळे कमी झाला.